त्या ठिकाणी ते पोलिसांनी छापा मारला, तिथे त्यांना ताब्यात घेतलेला आहे. एकूणच नेमकं आपल्याकडे काय माहिती आहे असं?
माझ्याकडे या संदर्भातली खरं म्हणजे कुठली माहिती नाही. मी सकाळी म्हणजे काल मी पंढरपूरला होतो, 6000 आमच्याकडचे वारकरी भक्त घेऊन मी माझ्या मतदारसंघातले पंढरपूरला आलेलो होतो आणि मी पहाटे पहाटे या ठिकाणी पोहोचलो. त्यामुळे मी झोपलेले होतो. पण मला सकाळी आपल्या प्रेसच्या माध्यमातून फोन वाजत होते माझे. मी म्हटलं एवढे फोन काय येत आहेत, ते बघितलं आणि नंतर मी आपला TV सुरू केला आणि त्यात मला ही बातमी त्या ठिकाणी कळाली. आमचे नेते आदरणीय नाथाभाऊ यांचे जावई या रेव पार्टीत होते आणि नंतर मला बातमी हेच आयोजक होते पार्टीचे असं मला त्या ठिकाणी कळलं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असतील, हुक्का, दारू असे सगळे पदार्थ त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. हे मी चॅनलच्या माध्यमातून बघितलं. अजून माझा तिथल्या पोलिसांचे काही संपर्क अजून झालेला नाही, पण डिटेल माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी मिळालेली नाही. 5 महिला होत्या, 3 महिला होत्या, याच्याबद्दल मला काही कुठली माहिती नाही खरं म्हणजे. संबंधित तपास अधिकारी कोण आहेत काय आहेत मला माहित नाही, पण तपास केल्यावरच हे समोर येईल की 5 महिला होत्या का 3 होत्या, याच्यामध्ये कोण पळालं कोणी पलायन केलं आता सांगणं मला अशक्य आहे. पण पार्टी सुरू होती हे तर आपण सांगता आहात आणि असे सगळे अनावश्यक पदार्थ म्हणजे तिथे सगळे अंमली पदार्थ असतील, हुक्का बिक्काचा बार लावलेला होता, दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत, अजून काही गोष्टी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत. मला वाटतं की तपासाचा हा भाग आहे. तपासात तिथे का
पण नाथाभाऊ म्हणतायत की अशा पद्धतीचा ट्रॅप होईल याची मला पूर्वी कल्पना होती का? तसं वातावरण आहे राज्यामध्ये सध्या.
नाथाभाऊ काय आणले असं ट्रॅप होईल असं मला वाटत होतं.
मला संशय होता की अशा पद्धतीनं कुठेतरी पुढे अडकवलं जाईल आम्हाला.
अरे बापू, मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जावई बापूंना. त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडंसं असं सांभाळा, असं काय असं होण्याची शक्यता आहे. मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाहीये. जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे आणि ठीक आहे, तपासाचा भाग आहे हा. कोणी चूक केली असेल तर तिच्या गळ्यात पडेल. मला असं वाटतं की नेहमी असंच बोलणं की काही झालं की यांनी केलं, काही झालं की त्यांनी केलं, काही झालं की हे षडयंत्र आहे. मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याशी कसं काय होतंय, असं नाहीये. आणि म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल. मग त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय काय नाही, मग कोणी आयोजन केलंय काय हे. आजकाल तर यंत्रणा सगळी इतकी सतर्क असते, म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्यातून आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत नाही. 7-8 लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला, कोणी कोणाला बोलवलं, हे सगळं त्यात कळेल ना. आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा की जसं की जावयांना कडेवर घेतलं आणि त्यांना कुठेतरी नेऊन ठेवलं तिथे, असं कसं काय कोणी म्हणू शकतो.
त्यांच्या शब्दात कुभांड रचलं जात आहे माझ्या.
कुभांड रचलं जात आहे त्यांच्या शब्दात. आता तुम्हीच बघा काय कुभांड आहे काय, तर मला तर काही माहिती नाही, कारण मी बोललो तर कोणाला तर त्यांना अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललंय की काय. पण आता जावायला कसं ते की लहान मुलं नाही ना की त्याला उचलून घेऊन गेलं रात्री 3 वाजता 4 वाजता. तर मी बघतो 3 वाजता रेड झाली, कोणी सांगतो 2:30 वाजता, वेगळे चालू वेगळे वेळ आहेत, असं कसं होईल? पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला काही वेगळं म्हणणं नाहीये, पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.